नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. छत्रपती संभाजीनगरातील पुंडलिकनगर भागात नागरी विकास सेवाभावी संस्थेतर्फे मतदार जनजागृती उपक्रम राबविण्यात आला. योग्य विकासाभिमुख आणि स्वच्छ प्रतिमेचे नगरसेवक निवडावेत असे आवाहन करण्यात आले. पाणी टंचाई, सिटी बस सेवा, स्मशानभूमी, वाढती गुन्हेगारी अशा स्थानिक प्रश्नांवर नागरिकांनी चिंता व्यक्त केली. हा उपक्रम अध्यक्ष एल डी ताटू यांच्या पुढाकाराने झाला.
सेवाभावी संस्थेच्या वतीनं महानगर पालिका निवडणूक जनजागृती अभियान दोन हजार सव्वीस, वार्ड क्रमांक बावीस व शहरातील सर्व प्रभागासाठी आवश्यक असे हे पत्रक आहे, जनजागृती पत्रक आहे. प्रिय मतदार भगिनींनो, दहा वर्षांना प्रतीक्षेनंतर दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणुकीची तुतारी वाजली आहे. बंधू आणि भगिनींनो, नागरिक विकास सेवा संस्था गेल्या बत्तीस वर्षापासून या भागातल्या मूलभूत लढ्यासाठी अनेक आंदोलनं केले, आंदोलनाला यशही आले, पण बघता बघता एक दिवसाआड येणारं पाणी हे दोन तीन चार पाच सहा दिवसानंतर यायला लागलं आणि त्यानंतर गुंठेवारी दहा हजाराची एक लाखावर गेली. पण मूलभूत अधिकार हा पाहिजे आम्हाला, मूलभूत आमच्या समस्या सुटल्या नाहीत. आम्हाला गुंठेवारी घेऊन मालकी हक्क मिळत नाही, पी आर कार्ड मिळत नाही आणि त्याच्याकडे दुर्लक्षित केले जातात. आणि ह्या भागातल्या दारूच्या देशी दारूच्या दुकाना ह्या हायवे मोठ्या रोडवर आहे, त्या दारूच्या दुकानावर होणारा परिणाम, महिला रस्त्याने जाऊ शकत नाही रात्रीचा, हा मोठा आम्हाला फार मोठा त्रास या भागामध्ये होतो. गुंडागिरी वाढलेली आहे आणि त्याचबरोबर आमच्या ज्या ड्रेनेज लाईनचे प्रश्न आहे तेही बिकट झालेला आहे. सिटी बस ह्या ठिकाणी येत नाही आहे, हे मोठी शोकांतिका आहे. आणि जर आम्हाला आमच्या सुविधा मिळत नसेल तर आणि चारित्र्यवान संपन्न माणसं आम्हाला आम्हाला या भागामध्ये पाहिजेत. म्हणून आम्ही हे ह्या ठिकाणी जनजागृती पत्र काढून घराघरात आम्ही फिरत आहे. पहिला मतदानाला खाली निकष लावलेला आहे आणि मतदान आमची जनजागृती यावर आहे की उमेदवार स्थानिक असावा, आपल्या परिसरातला असावा, त्याला प्रश्नाची जाण पाहिजे, नागरिकाशी थेट त्याचा संपर्क असलेला पाहिजे, गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला उमेदवार हवा, उमेदवार गुंड बदमाश नसावा, हत्या बलात्कार मा मारहाणी इत्यादी गुन्ह्या गुन्हे त्याच्यावर नसावे, सामाजिक राजकीय सांस्कृतिक जपणूक करणारा असावा, सामाजिक कार्याचा अनुभव असलेला असावा, कार्यपुरता नव्हे तर संकट समय धावून येणारा असावा, लोकांमध्ये वावरणारा असावा, फसवणूक थापा मारणारा नसावा, निवडणुकीपुरते आश्वासन देणारा नसावा, स्वतःचा स्वार्थ साधणार नसावा, वार्डातील सहभाग आणि प्रामाणिक त्याचं काम हवं आहे, शासनाचा विविध योजना मिळून त्यात पैसे न घेणारा असावा, निराधार विधवा भगिनींसाठी खऱ्या अर्थानं काम करणारा असावा, वृद्धांची काळजी घेणारा असावा, लाभार्थी लोकांकडून पैसे घेणार नसावा, बेकायदेशीरपणे मालमत्ता मालमत्तेवर कब्जा करणार नसावा, तसेच त्याचा लोकभूमुख कल्याणाचे काम त्याच्याकडून हवे. तो चारित्र्य संपन्न, प्रामाणिक, विकासमुख असावा, समस्या निराकरण करणारा असावा, जनहितवादी, संघर्षशील असावा, असा प्रतिनिधी आम्हाला हवा आहे. म्हणून ही जनजागृती आणि ती लोकांना पटत आहे. लोक जाहीरपणे ह्या आमच्या जनजागृतीचा सहभाग होत आहे आणि घरोघरी जाऊन पत्रक ह्या ठिकाणी वितरित करण्यात येत आहे आणि लोक खरोखरच आमची जनता या ठिकाणी जनजागृती पद्धतीनं आमचं काम चालू आहे. तर नगरसेवक कसा असावा, चारित्र्य संपन्न असावा, जनतेला काम करणारा हवा आहे. त्यांनी पहिले आंदोलन केले का जनतेसाठी, का त्यांनी काय काम केलं, हा प्रश्न या ठिकाणी आहे. म्हणून मी म्हणतो नागरी विकास सेवा भावी संस्थेचा जो उपक्रम आहे ते पत्रक तुम्हीही छापू शकता आणि आपापल्या वार्डामध्ये वाटू शकता. चला अभियान आपण या ठिकाणी जनजागृती करूया. महानगरपालिका दोन हजार सव्वीस, चला नगरसेवक कसा असावा. धन्यवाद. जय हिंद. मी लालचंद ताटू या ठिकाणी जनजागृतीचे आव्हान करतोय संस्थेच्या अध्यक्ष नाताना. जय हिंद, जय महाराष्ट्र.